विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि एकच चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली, ती म्हणजे ठाकरेंचा पक्ष पुन्हा फुटणार का? अनेक खासदार आणि आमदार शिंदे गटात जाणार किंवा भाजपचं कमळ हाती घेणार. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी तर थेट दावोसमधून याबाबत इशारा देत आपल्या संपर्कात ठाकरेंचे तीन खासदार आणि दहा आमदार असल्याचं सांगून टाकलं. यात भर घातली ती नरेश म्हस्के यांनी. sanjay raut, aditya thackeray सोडले तर ठाकरे गटातील इतर आमदार, खासदार, नगरसेवक, पदाधिकारी शिंदेकडे येण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलं आणि पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. आधीच उद्धव ठाकरे यांच्या हातातून शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह सुटलंय. विधानसभेला सुद्धा त्यांचा पक्ष पुरता भुईसपाट झाला. त्यामुळे सत्ता नसणं अनेक आमदार आणि खासदारांच्या जाण्याचं कारण ठरू शकतं असे आता उघडपणे बोललं जाते. उद्धव ठाकरेंच्या परवाच्या मेळाव्याला राजन साळवी, वैभव नाईक, राहुल पाटील, दिलीप सोपल हे आमदार तर नागेश पाटील आष्टीकर, ओमराजे नाईक निंबाळकर, संजय दीना पाटील, संजय देशमुख हे खासदार अनुपस्थित होते. त्यामुळे हे नेते ठाकरेंची साथ सोडणार या चर्चांना उधाण आलं. मात्र आज आम्ही तुम्हाला असे काही नेते सांगणार आहोत जे काहीही झालं तरी अगदी सूर्य पश्चिमेला उगवला तरी देखील उद्धव ठाकरेंची साथ सोडू शकत नाही. हे नेते नेमके कोण आहेत, ठाकरेंची साथ ते कधी सोडणार नाहीत याची कारणं नेमकी काय असू शकतील तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. काहीही झालं तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडू शकत नाहीत यातलं पहिलं नाव अर्थात राऊत यांचं. sanjay raut म्हणजे ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते. sanjay raut हे उद्धव ठाकरेंचे एकनिष्ठ म्हणून देखील ओळखले जातात. शिवसेना ठाकरे गटात उद्धव ठाकरेंनंतर संजय राऊत दोन नंबरचे नेते मानले जातात. बाळासाहेब ठाकरेंनी संजय राऊतांना सामनाचं कार्यकारी संपादक म्हणून नेमलं होतं. मात्र विश्वासू असल्यानं त्यांना राजकारणात आणलं गेलं. राज्यसभेवर तब्बल चार वेळा खासदार देखील करण्यात आलं. बाळासाहेबांच्या माघारी उद्धव ठाकरेंशी सुद्धा संजय राऊतांचे चांगले सूर जुळले. शिवसेना ठाकरे गटाची अधिकृत भूमिका राऊतांच्या तोंडातूनच बाहेर पडत असते. कधी कधी तर जे उद्धव ठाकरेंना बोलणं शक्य नसतं ते संजय राऊतांकडून बोललं जातं. शिंदे गटानं आपल्या बंडावेळी ज्या बडव्यांचा उल्लेख केला त्यात राऊतांचं नाव अग्रस्थानी असल्याच्या चर्चा होत्या. राऊतांच्या बोलण्यामुळे पक्ष फुटला असेही आरोप त्यावेळी झाले. मात्र sanjay raut यांची आजवरची कारकीर्द बघता आणि ठाकरेंसाठी कोणालाही शिंगावर घेण्याची धमक बघता तेच उद्धव ठाकरेंचे निष्ठावान आहेत हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही. मधल्या काळात त्यांच्यावर पत्राचाळ घोटाळ्याच्या आरोपाखाली शंभर दिवसांची जेलवारी झाली. मात्र तरीही एक वेळ जेलमध्ये राहणं त्यांनी स्वीकारलं, पण उद्धव ठाकरेंच्या प्रती असलेली निष्ठा त्यांनी काही सोडली नाही. आम्हालाही अनेक ऑफर आल्या, पण आम्ही विकलं जाणार नाही असं त्यांनी त्यावेळी ठणकावून सांगितलं होतं.
त्यामुळे जिथं ठाकरे तिथं राऊत असं म्हटलं जातं. काहीही झालं तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडू शकत नाहीत असं दुसरं नाव म्हणजे aditya thackeray. Aditya thackeray Uddhav ठाकरेंचे सुपुत्र आहेत. युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी आपला राजकारणाचा श्रीगणेशा केला होता. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असं सलग दोन वेळा aditya thackeray Worli या विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. ठाकरे सरकारमध्ये ते पर्यावरण मंत्री होते. त्यानंतर शिंदे गटाच्या बंडानंतर आदित्य ठाकरेंनी शिवसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र हा पालथा घातला होता. गद्दार, खोके अशा शब्दात eknath shinde आणि चाळीस आमदारांवर त्यांनी प्रहार केला होता. खरं तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात uddhav thackeray मुख्यमंत्री असताना aditya ठाकरेंना मंत्रिमंडळात घेणं अनेक नेत्यांना रुचलं नव्हतं असं बोललं जातं. त्यामुळं बंडावेळी शिंदे गटाच्या नेत्यांकडून आदित्य ठाकरेंनाही जोरदार टार्गेट करण्यात आलं. मात्र aditya thackeray यांच्याकडे भविष्यातील मोठा नेता म्हणून आता बघितलं जात आहे. उद्धव ठाकरेंना पुन्हा आपला पक्ष बांधताना आदित्य यांच्यावर मोठी जबाबदारी द्यावी लागेल असं देखील म्हटलं जात आहे. काहीही झालं तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडू शकत नाहीत असं तिसरं नाव म्हणजे अनिल परब. अनिल परब हे मातोश्रीचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळं दोन हजार चार पासून ते सातत्यानं विधान परिषदेवर आमदार राहिले. मोठा जनाधार नसतानाही अनिल परब यांना नेहमीच उद्धव ठाकरेंनी हे राजकारणात झुकतं माप दिलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांच्याकडं परिवहन मंत्रीपद देखील देण्यात आलं होतं. अनिल परब हे पेशानं वकील असल्यानं ठाकरे गटाला त्यांचा मोठा फायदा देखील होतो. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सचिन वाझे, आरे मेट्रो कारशेड, मराठा आरक्षण अशा अनेक प्रकरणात अनिल परब यांनी कायदेशीर मुद्दे विधिमंडळात विरोधकांना शांत केलं होतं. दापोली येथील साई रिसॉर्टच्या बेकायदा बांधकाम प्रकरणी अनिल परब यांच्यावर आरोप देखील झाले होते. ईडीकडून त्यांची चौकशी सुद्धा करण्यात आली होती. तरीही त्यांनी कोणत्याही दबावाखाली पक्ष सोडला नव्हता. शिंदेच्या बंडानंतर सुप्रीम कोर्टात ज्या काही घडामोडी घडल्या तिथेही अनिल परबच ठाकरे गटाच्या बाजूनं वकिलांशी समन्वय ठेवत होते. इतकं सगळं बघितल्यानंतर अनिल परब ठाकरेंची साथ कधीही सोडणार नाही हे मात्र खरं. काहीही झालं तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडू शकत नाही. तसं चौथं नाव म्हणजे वरुण सरदेसाई. वरुण सरदेसाई हे रश्मी ठाकरे यांच्या बहिणीचे पुत्र म्हणजेच ते aditya thackeray यांचे मावस भाऊ आहेत. सुरुवातीला त्यांनी युवा सेनेचं सचिवपद आणि शिवसेनेच्या I T सेलची ही जबाबदारी पाहिली होती. महाविकास आघाडी सरकारमध्ये म्हणजेच uddhav thackeray मुख्यमंत्री असताना वरुण सरदेसाई यांचा मंत्रालयातील वावर वाढला होता. तसंच सरकारी कामात त्यांचा हस्तक्षेप होता असा आरोप विरोधकांनी नेहमीच केला होता. सचिन वाझे प्रकरणातही वरुण सरदेसाई यांच्यावर नितेश राणेंनी आरोप केले होते. मात्र त्यातून काहीही साध्य झालं नाही. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर वरुण सरदेसाई ठाकरे गटात जास्तच ऍक्टिव्ह झाले. नुकतंच त्यांनी वांद्रे पूर्वमधून विधानसभा लढवली आणि त्यात ते विजयी सुद्धा झाले. वरुण सरदेसाई यांच्या रूपानं उद्धव ठाकरेंकडे आणखीन एक विश्वासू आमदार आहे. काहीही झालं तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडू शकत नाहीत असं पाचवं नाव म्हणजे अनिल देसाई यांचं.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार असलेल्या अनिल देसाई यांची ओळखच uddhav thackeray यांचे विश्वासू अशा पद्धतीने केली जाते. शिंदेच्या बंडानंतर शिवसेनेच्या दोन्ही गटांमधील कायदेशीर लढाईत अनिल देसाई यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. अनिल परब आणि वकिलांच्या टीमसोबत सुप्रीम कोर्टासमोर युक्तिवाद करण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं होतं. अनिल देसाई गेल्या दोन टर्मपासून राज्यसभेचे खासदार होते, मात्र यंदा पहिल्यांदाच त्यांनी लोकसभा लढवली आणि ती जिंकली देखील. अजूनही ते ठाकरे गटाची बाजू भक्कमपणे मांडत असतात. निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. सांगायचं तात्पर्य हेच की काहीही झालं तर अनिल देसाई ठाकरेंवरील निष्ठा कधीही सोडणार नाहीत. बाकी तुम्हाला काय वाटतं? असे अजून कोणकोणते नेते आहेत जे सूर्य इकडचा तिकडे उगवला तरी उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाहीत? तुमची मत प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. निशास नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.